ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
इसके बावजूद भी हम लोग सैयद और ये नडगिरे, ऐसा हम चारों के चारों उम्मीदवार पहिले आले. चैत्रालीताई गायकवाड शिवराजाचे घरचे हे नागे चिन्ह घेऊन उभारलोय. आता कमळ चिन्हावर आणि आम्हाला पुन्हा काम करायला संधी द्यायचं. हा येऊ मावशी, येत होते.
सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीसमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या प्रचारादरम्यान विकासांबाबत नागरिकांमध्ये सकारात्मक व विचारपूर्ण चर्चा होताना दिसून येत आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार किसन जाधव, दत्तात्रय नडगिरी, अंबिका गायकवाड, चैत्राली गायकवाड हे पदयात्रा, घरोघरी भेटी व गाठीभेटींच्या माध्यमातून गुरुवारी धोंडीबा वस्ती, रामवाडी अंबाबाई मंदिर परिसर येथील मतदारांशी थेट संवाद साधत त्यांच्या अपेक्षा, समस्या व सूचना जाणून घेतल्या. याप्रसंगी राजू जाधव, दीपक जाधव, कैलास हटकर, समीर सिकंदर शेख, अंकुश गायकवाड, फिरोज पठाण, शहानवाज कवठेकर आदींची उपस्थिती होती.
कब्रिस्तान में सुने सुने अभी आपके घर वालों को भेजो उधर काम चालू है कि नहीं देखने के वास्ते. तो जनाजे का जो हाल है वो हाल सिर्फ जन्नतुल फिरदौस कब्रिस्तान का नहीं, अपने सैयद बुखारी बाबा दरगाह है, वो दरगाह विनती है कि अभी हमारा पहले अलग चिन्ह था, अभी लोग अभी चार लोगों को कमल फूल पर बटन दबाने का और, और एक
नाही, मला थोडं व्हिज्युअल तर घेऊ दे.
आज प्रभाग क्रमांक बावीस येथे मतदारांच्या गाठीभेटी घेत असताना गेली चार दिवस झालं सातत्यानं माझ्या प्रभाग बावीस मधील तमाम भागामध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत चारही उमेदवार, स्वतः मी किसन जाधव, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड यांच्या सहभागी होती अंबिकाताई गायकवाड, युवा सहकारी शिवराज गायकवाड यांच्या सहभागी होती चैत्रालीताई गायकवाड आणि दत्तात्रय नडगिरे असे चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आम्ही घरोघरी प्रचारार्थ फिरत आहोत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री जयेंद्र जयाभाऊ गोरे साहेब असतील, शहर मध्यचे तरुण तडफदार युवा आमदार देवेंद्रदादा कोठे असतील, शहर उत्तरचे माझे शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक असतील, शहर दक्षिणचे आमदार सुभाष बापू देशमुख असतील, अक्कलकोटचे पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी असतील आणि भारतीय जनता पार्टी असेल, यांच्या माध्यमातून फडणवीस साहेबांच्या माध्यमातून राज्याचा विकासाचा घोडदौड सुरू आहे. जिल्ह्याचा विकास पालकमंत्री जयाभाऊ गोरेंच्या माध्यमातून सुरू आहे. शहराचा विकास, शहराचा सर्वांगीण विकास शहराचे तिन्ही आमदारांच्या माध्यमातून आणि अक्कलकोटचे दमदार आमदारांच्या माध्यमातून हा विकास सुरू आहे. ही विकासाची गंगा माझ्या प्रभाग बावीस मध्ये यावं हा संकल्प घेऊन आम्ही मतदारांना गाठीभेटी घेत आहोत. मी मतदारांना आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की किसन जाधवच्या मनातील संकल्प नसेल, नागेश गायकवाडच्या मनातील संपर्क नसेल संकल्प नसेल, इतर दोन्ही उमेदवारांच्या मनातील संकल्प नसेल, ज्या ज्या ठिकाणी मी मतदारांना भेटी घेत आहे, मतदार मला प्रभाग बावीसचा विकास कशा पद्धतीने करावा, प्रभाग बावीसमध्ये काय हवा आहे, प्रभाग बावीसमध्ये कशा पद्धतीने डेव्हलपमेंट हवा आहे, मतदारांच्या मनामधील विकास येत्या सत्रामध्ये आम्ही करून दाखवणार आहोत. हा अभिवचन, हा विश्वास मी मतदारांना देत आहे. मागच्या कालखंडामध्ये मी आणि माझे सहकारी नगरसेवकांनी जो विकासाचं काम केलेलं आहे त्या विकासाच्या कामाच्या जोरावर आम्हाला सर्व मतदार भगिनी, मतदार बांधव, मतदार ज्येष्ठ बांधव आणि तरुण सर्व सहकारी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मला देत आहेत. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून तमाम सोलापूर शहरवासियांना असेल, विशेष करून प्रभाग बावीसच्या मतदारांना असेल, कळकळीची आणि नम्रतेची विनंती करतो. येत्या पंधरा तारखेला सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत आमचे भारतीय जनता पार्टीचे जे चारही उमेदवार आहेत त्यांचं चिन्ह आहे कमळ. कमळ चिन्हावरील बटन दाबून पुन्हा एकदा या भागाचा विकास करण्याचा, या भागाचं काम करण्याची संधी आपण द्यावा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.